अरे, स्पर्धा ही नेहमीच इथं आहे आणि कुणी मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहे म्हणून काही करायचं लायसन आहे असं नसतं, हे लोकांना माहिती आहे. त्यामुळं शेवटी जनता ह्या सगळ्याचा हिशोब करणार आहे. त्या बाबतीत अजून आमचा आता वरिष्ठ पातळीवरचे काही निर्णय होत ते होतील, पण आमच्या इथं आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढायचं एवढं ठरवलं आहे.
आघाडी आहे काय?
त्यात अनेक भाजपमधल्या सुद्धा लोकांचा आतून आम्हाला पाठिंबा आहे, अनेक आहेत. म्हणजे असा पक्ष भिनवेश सोडून आमच्या बरोबर अनेक लोक आहेत.
म्हणजे पदावर असलेले आहेत की अ, प- पक्षाच्या पदावरचे आहेत की सत्तेतल्या पदावरचे कोण आहेत?
नगराध्यक्ष.
आता हे आता कसं सांगायचं,
म्हणजे
म्हणजे ते सांगणं म्हणजे
नाव नकोय, पण किमान पद आहे, कमी पद आहे.
नाही काय करायचं
म्हणजे ही संपूर्ण निवडणूक भाजप विरोधपेक्षा व्यक्तिकेंद्रित राजेंद्र राऊत विरोधी निवडणूक असेल.
एक्झॅक्टली. इथल्या पाच वर्ष आणि त्यांच्या नेतृत्वाखाली चाललेला प्रशासकाचा कारभार याच्या विरोधात जनमत आहे, याच्या विरोधात लोक आहेत, एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आमच्या सौ निर्मलाताई विश्वास बारबोले.